मग जसं भागवतामध्ये धुंदुकारी तरुण गेला, तसं शिवमहापुराणामध्ये भा कोण तरुण गेला? चांगल्यांकरता कथा आहे ना हो, वांगल्यांकरता आधी आहे म्हटले. या रे या रे लहान थोर, या रे भलते नारी नर. विनाकारण म्हटलं का एकनाथ महाराज? या रे या रे लहान थोर, लहान थोर मोठे योगी जपी तपी संन्यासी, नोहे नोहे ज्यांना यायची इच्छा नाही किंवा ज्यांना येऊ दिल्या जात नाही त्यांनी सुद्धा या आणि शुद्ध होऊन जा. खटनट यावे शुद्ध होऊन या जावे, शुद्ध झाला भाव ज्याचा दुरी नाही देव त्याला. चित्त शुद्ध तरी शत्रुमित्र होती व्याग्रहेण खाती सरपतया, चित्त समाधान तरी विष वाटे सोने. अडोतीस अभंगाचा नंबर. ज्याच्या चित्ताला समाधान आहे त्याला विष सुद्धा काही करू शकत नाही, तुकाराम महाराज गाथ्यामध्ये म्हणले. आणि मग मन शुद्ध करण्याचा काय पर्याय आहे म्हटले? शिवमहापुराण कथा ऐकणे. म्हणजे माझीच ऐका असं नाही, कोणी ज्या महाराजाची तुम्हाला आवडत असेल त्यांची ऐका, चॅनल ऐका, यूट्यूब ऐका, लाईव्ह ऐका, डी लाईव्ह ऐका, जसं तुम्हाला जसं शक्य आहे तसं. पण कथा ऐकूनच मन शुद्ध होतं.